વિધાનસભા ઘરે ભાઈ બંજારા સમાજે સારું માગણી માંગુ વાળું છું બંજારા સમાજ नायक खंबीर उभाछू बरोबर काय आमच्या सर्व जिल्ह्यामधून महाराष्ट्रात काय होतो ना अशा पद्धतीनं आमचा बंजारा समाजातील तरुण असल वडीलधारी असतील अधिकारी असतील माता भगिनी असतील एवढ्या मोठ्या संख्येनं या बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयाला या, या, या मोर्चाच्या माध्यमातून धडकलेलो आहोत आपल्याला सगळ्यांना आमच्या बंजारा बांधवाला एसटी मधून आरक्षण हे मिळालं पाहिजे आणि इथ माझे सहकारी सूत्रसंचलन करत असताना आता सांगितलं त्यांनी सांगितलं की मी कशा पद्धतीने ही मागणी राज्याच्या कायदे मंडळामध्ये मांडणार आहे ते पाहणार आहे आता वेळ रस्त्यावर उतरून ही मागणी आपली त्या न्याय मागणीला त्या ठिकाणी वाचा फोडण्याची वेळ आहे आणि पुढच्या काळात राज्याच्या विधिमंडळामध्ये कायदे मंडळामध्ये ही मागणी लावून धरण्याची जबाबदारी तुमच्या या लेकराची आहे असा विश्वास तुम्हाला सगळ्याला या ठिकाणी देतो हैदराबाद गॅजेटियर गरजवंत मराठ्याचा त्या ठिकाणी न्याय मिळवून देण्यासाठी संघर्ष योद्धा मनोज दादा सरांच्या पाटलाच्या माध्यमातून मोठं आंदोलन झालं आणि राज्य सरकार नव्या महायुक्तीच्या सरकारनं हैदराबाद गॅजेट इयर हे मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यासंदर्भात ते दे लागू केलं आणि त्याच दिवशी आमचा बंजारा बांधवाचा त्या ठिकाणी हैदराबाद गॅजेट इयर प्रमाण ज्या हैदराबाद गॅजेट मध्ये बंजारा बांधवाच्या एसटी प्रवर्गाच्या नोंदी त्या ठिकाणी आहेत ती लागू करण्याचा रस्ता त्या ठिकाणी खुला झालेला आहे अरे मी पण कुठलं बिनबुडाचं बोलत नाही मी पण शिवछत्राचा छाव आहे गंगथडीचा वाघ शिलाय मी पण आपल्या मराठवाड्याला लागून तेलंगणा राज्य आहे नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुका तेलंगणा राज्यातील आदिलाबाद मला वाटत मुखेडला लागून आदिलाबाद जिल्हा आहे आमच्या मुखेड मधला बंजारा बांधव एक भाऊ इकडं त्या ठिकाणी तुमच्या टी ओबीसी मध्ये आहे बरोबर आहे आणि दुसरा सक्का भाऊ त्याला काय लागू आहे त्याला एस टी लागू आहे त्याच्यामुळं मी काय जास्तीचा वेळ घेणार नाही हे सगळं जे काय आहे कायद्याने आहे आपल्या हक्काचं आहे त्याच्यामुळं याच्यासाठी जी काही लढाई सुरू झाली त्या लढाईमध्ये रस्त्यावर सुद्धा शिवाजीराव पंडित कुटुंबीय आहे अमरसिंह पंडित त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा लढा रस्त्यावर आणि त्या ठिकाणी राज्याच्या कायदे मंडळापर्यंत त्या ठिकाणी नेण्याचं काम हा तुमचा त्या ठिकाणी छावा तिथं करल अशी ग्वाही तुम्हाला जबाबदारी या ठिकाणी देतो आणि परत एकदा शिवाजीराव पंडित कुटुंबीय शिवछत्र परिवार अमरसिंह पंडित साहेब यांच्या वतीनं या बंजारा बादवाला टी प्रवर्गामध्ये ये लागू जे काही झालेलं आहे त्याप्रमाणे यष्टी प्रवर्गामधून आरक्षण त्या ठिकाणी द्यावं लागू करावं अशा पद्धतीची मागणी या मंचावरून करतो आणि इथं थांबतो धन्यवाद